हा, बोला.
तर आता पोचली बघा बारामतीत. आणि तुम्ही म्हणता ही ट्रिपला गेली ती बारामतीला कधी गेली? तर रात्रीच आले मी ट्रिपवरनं आणि आता सकाळी आली बारामतीत. तर बघा, मी आणले ट्रिपवरनं पर्स, तर पिवडी माया महाग लागली.
तुला वाटलं खेळायला बाहुली जाऊन.
हा, पळत होती, तिला घेऊन
आल्यापासून मागं लागली तुझ्या. म्हणजे आताच आली इतक्यात. मग काय काय केलं ट्रिपला? कुठं कुठं फिरली? काय काय केलं?
ए, धर, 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 तुला वहिनी दिली तुला खेळायला,
आ?
चालत होती काय?
धर.
चालत होती.
मग काय?
ठीक आहे.
हा.
तिला दे.
देते.
पिवड्या पळ, पिवड्या पळ, पिवड्या, पिवड्या आली हो, पिवड्या आली हो, पिवड्या आली हो, आली हो, आली.
देते.
दे लेकराला, दे.
दे हे हो, कशी पळते हो.
दे ना तुला काय दे. धर, धर, धर.
अरे दे ए पोरे.
वहिनी धर, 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 धर.
थांबा की, कसली भारी पळते बघा की माग.
अरे पाय दुखत आली बस.
पिवड्या, काय झालं? काय झालं? काय झालं? काय झालं? वहिनी दे ना का वहिनी? ए ए, वहिनी कुठे गेली का? ए, दे दे लवकर.
तू कसलं बघती माझ्याकडे तिथं तिथं.
पिवड्या धर, पिवड्या बघ, धर बाबू धर.
धर, बघ वहिनी. ए, दे का, दे. अरे माझ्या बाबाला.
ए दे माशे. हा, दे दे, दे लवकर.
दे, लय काय करू, लय काय करू.
घे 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 घे, चल, घे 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 घे. अरे वा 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 वा, घेतलं रे, घेतलं घेतलं. काय काय आणलंय बघा आता. काय काय आणलं? हा, काय नाही आणलं?
ती काय पर्स आणली.
आणि पर्स मध्ये काय ठेवायला?
काय
होय पिवड्या, तो ग घेऊन आली. बघ लेकरू किती शहाण आहे आणि तिला द्यायना. घे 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 पिवड्या. हक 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 हात. हाय, हॅलो हॅलो. हो, कान कसले आहेत? कान कसले आहेत ग? कसले आहेत कान? तिच्या हातात दे, तिच्या हातात, तिच्या गळ्यात अडकीव. हा, आता बोलली. बघू बघू बाबू, बघू बघू, कान कसलं येतं? कान कसलं येतं? कसलं कान आहे इथं? अयो, काय ग, किचन आहे काय ग छोटस? हो.
नंतर
काय इथं बस, इथं बस, खाली बस इथं. मलाच बोलवते तिकडं. कृष्णा, वहिनी आली की. कुठं होती वहिनी?
कसं काय कसं काय फिरायला फिरायला कुठं
काय
हा?
कुठं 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 फिरते? कुठं कुठं फिरते?
शिवनेरी, तुळापूर, रांजणगाव.
हा.
हात काढ खाली.
हा.
हा, नीट सांग.
आणि
शिवनेरी, तुळापूर, रांजणगाव आणि लेण्याद्री आणि अजून एक ठिकाण होतं.
हा.
रात्री किती वाजता घरी आली?
2-2:30 वाजता.
2:30 वाजल्या का? आम्ही म्हणलं 1-1:30 वाजता तर येचीन.
नाही नाही, 2-2:30 वाजले.
बाबा काय चालतं का न्यायला?
हा, सगळे जागे होते, आई ना.
मामा हे सगळे चालू.
हो.
मग आता कस काय आली इकडं?
आता पप्पा तुम्हीच यायला होता तिकडं, मग मलाच बोलवलं पिक्चर बघायला.
आता पुष्पा पिक्चर बघायचा आहे ना, तिकीट काढून ठेवलेत ना.
तूच म्हणले ना पिक्चर बघायचा आहे?
मी कधी म्हणलं? मला तर माहिती बी होतं. शंभूच म्हणला तिकीट काढलंय पिक्चरचं.
<laughs>
दे इकडं, दे इकडं,
नाही म्हणा, आता नाही देणार म्हणा.
दे इकडे, इकडे दे.
नाही नाही, नको देऊ, नको, आता नाही देणार म्हणा, आता मलाच.
देते देते गे.
हाय का नाही पिवड्या? नाही.
निघते का?
तिच्यापेक्षा ती मोठी झाली, ती कमी करायला पाहिजे साखळी. हाय का नाही पिवड्या?
कुठं काढते?
तिला निघ नाही व सगळी निघली आता, आता निघली निघली आता.
आता आता निघले का?
तो गे आणून देतय लेकरू बघ
बाळ कसं करतं?
बाळ कसं करते?
बाळ कसं करतं?
कसं करतय. पळाली. मगाशी लय भारी पळत होती.
चल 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 पिवळ्या इकडे.
चल चल, वहिनी कोण घे, वहिनी कोण घे,
आले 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 आले, दे म्हणा दे म्हणा. हिने मला पण पाळलं. अगं मला पण पाळलं.
वहिनी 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 कोण घे.
अयो
इसकाउंट देते हातात घे इसकाउंट.
हे स्वतः पडली ती पडली, मला पण पाळलं. बघितलं का?
अयो अयो.
हो हो का आली, घेतली, हो घेतली. कसली ग? बघू बघू. अयो काय काय ह्याला हो डोळ कसलं भारी आहेत याच.
मग कसं काय भारी झालं म्हणायचं.
ह्याच्यात काहीतरी हाय पिवड्या, काहीतरी हाय.
लयच फिरून आले. हा.
बघू बघू काय आहे याच्यात, काय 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 आणलं ताय ग?
काय नाही,
आ का
काय नाही आणलं.
काय काय ह्याच्यात? हो पिवड्या बघती आता काय. चार्जर आहे का? चार्जर. अजून अजून काय आहे? बघ लवकर, बघ बघ बघ, काय सापडतंय का?
मग ती का सोन्या
अयो अरे
तिथं घरी नाही, ती थांबली घरी काय येते तर निघाली का?
लिपस्टिक आहे बाबू. हा
काय माहिती कुठे गेली.
हा, मग तू कुठं नाही बसली
ही वहिनीचं नटायचं सामान आहे अग.
घरी?
लय गोड झालं.
घरी नव्हती गेली का?
ते बी इकडे तिकडे गेले, आम्ही इकडे इकडे आलो.
म्हणजे ती पण घरी नाही गेली काय?
काय माहिती.
हो.
काही निघतंय का? निघतंय का? काय आणलंय वहिनीने का?
मला सोडून कुठेच गेली ती दोघं बी.
अयो
कुठं सोडले?
म्हणजे
ही
त्यांच्यापाशी
हा
वहिनीच आहे अग, दुसरं काहीच नाही.
मग गेली पण नाही गेली असं म्हणतो मी. घरी नाही म्हणलं तू.
केक गेली ताई, तिकडे गेली ताई.
ह्याच्यात काय? ह्याच्यात इथं समोर काय? ए काय तो ते देते की काय सगळं नटायचं सामान आणलंय वहिनीने, काहीच नाही आणलं. हाय का नाही कृष्णा? बघ वहिनीने काय काय आणलं या. हक घे घे. हा हे होक दिलं ह्याला टाकून ग बाया सशाला. काय आहे ही नक्की पिवड्या? काय आहे?
ए चुप, थांब, सोड.
दे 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 देत आहे, दे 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 दे, सोड सोड, तू सोड.
कुठं सांगितले.
गुटलंय, थांब पिवड्या, थांब, गुटलंय. हा चल मम्मीला दाखवून येऊ आपण काय आणलंय ती. चल मम्मी काय करते बघू. ताशा आली आत्ताच. इकडं कृष्णा बसला, इकडं आई बसली या मोबाईल बघत. पाणता त्या आत्ताच बाहेर गेलाय. आणि आपा तुमचं काय चाललंय?
काय नाही, देवपूजा चालू आहे. मला द्या रविवार असतो.
रविवार आहे खरं? कधीपासून उपवास धरायला लागलात?
उपास नाही धरत, रविवारची पूजा करतो देवा.
पूजा करतात होय. बर बर. आपण पूजा केली. इकडे बघा, इकडे देव येतं, इथं केळी पिकलेली येतं आणि इकडं पूजाचा चाललाय स्वयंपाक.
देव आता ते पजलाय.
आणि पूजाने आज आहे ना पिझ्झा बनवायचं ठरवलंय, त्याच्यामुळे पिझ्झा बनवायला पीठ मळून ठेवलेलं आहे बघा. म्हणजे स्वीट यूज तर पीठ चांगलं मुरतं या.
तेवढ्या वेळात माझ्या चपात्या झाल्या असत्या का नाही करून.
चपात्या झाल्या. हा ती पिझ्झाचं पीठ मळूस तर चपात्या झाल्या असत्या, पण काय तिला मनात आलं काय माहिती. रात्री मी सांगितलं होता पिझ्झा आणायला, तर पोरं आली ढोकला घेऊन, ढोकलाच खाल्ला. म्हणजे पिझ्झा आपण घरी बनवू.
राधा पण मागा लागली काकी कर म्हणून.
होय.
हा, म्हणलं आता करावं.
मग आता सगळीजण खाणार आहे तर पिझ्झा मस्त असा. आता हे जर चाललाय स्वयंपाक, चलू द्या.
अहो पिठाय ती.
काय यायचं असतं तिथं थांबायचं
झाले आता भाकरी.
आ
होतं, बघायचं असतं.
भाकरी राहिल्या म्हणणार, भाजी राहिली.
हा. आणि आज आम्ही जाणार होतो जिंतीला, पण तायशामुळं थांबलोय. कारण आहे ना, शंभूने तिकीट काढून ठेवली ती पुष्पा पिक्चरची, कालच काढून ठेवली ती. हाऊसफुल आहे, त्याच्यामुळे तिकीट काय लवकर भेटत नाही. वेटिंगला तिकीट आहेत, हाय का नाही ताय? किती दिवसासाठी? 3 दिवसासाठी. 3 दिवसांनी आज तिकीट काढलं ना, 3 दिवसांनी डायरेक्ट एंट्री पिक्चर बघायला. आज तिकीट काढलं ना, 3 दिवसांनी एंट्री पिक्चर बघायला, तवर नाही. मग भैयाने तिकीट काढून ठेवलेली, मग आज जायचे ती बघायला सगळेजण, त्याच्यामुळे हिला सकाळ सकाळ जाऊन आणलं बघा. शंभू आणि सागर गेलते घ्यायला. तू व्हिडिओ घेतला का ताई येतानी? का तुला व्हिडिओ घे म्हणलं होतं ना घरनं? होय ग, नाही घेतला वय.
नाही, पोरगी जरा आगावपणा करते, स्वतःला शानी समजते.
मेहंदी बघू. हो हो हो, की पळाली हो. तुला नाही बाबू मेहंदी, वहिनीने काली मेहंदी बघ, वहिनीच्या हातावरची मेहंदी. मेहंदी बघा, बघू. चांगली रंगली की लगेच पुसली होती ना.
लगेच बसले करून चांगली तुम्ही.
चला आता स्वाम मामाकडे जाऊ. हो की बसली माझ्यापाशी. लाव वाटायला, लाव वाटायला लावा. कशी बघती.
मग काय अजून नियोजन? काय कुठं कुठं फिरले, काय तुला इंटरेस्टच नाही का सांगायला?
माझं पाय दुखतात त्यामुळे.
पाय दुखते तर
पाय दुखतात मग जायचंच नव्हतं. हा, पाय दुखतात तर जायचं जायचं म्हणजे आता पाय दुखतात तर काय कुठं चालत गेली का कुठं
काय हो?
जायचं वाटत.
तुला?
मग चलतच हिंडल्या ते की तिथं गड चढायचं काय हेलिकॉप्टरने गेल्यात काय डोंगरावर गडावरती?
काय एकटीच गेलती काय?
होय ताय, मग सगळ्यांचंच दुखत असते की सगळे आपापल्या आईबापाला म्हणत असते.
एकटीच गेलती?
हाय का नाही बाबू? काय करते तू? लिपस्टिक लावते होय? लावा लावा. चला असू दे, आली स्वीटी आता. बघू पुढचं नियोजन काय आहे ते. पिक्चर बघायला रात्री 11 वाजताचं तिकीट भेटलंय, 11चा टायमिंग आहे. पिल्याने माझ्या तिकीट काढलं ते.
2 वाजता सुटाय तिथे.
हा, अरे तुम्ही कुठे हिंडतायत काय कळनाच आहे तुमच्या दोघांचं.
चाललोय आता.
कुठं?
आता चाललोय म्हणलं आपाकडनं आता गाडी घेऊन जायचं.
होय, जाणारच आहे होय. हा
खाली चाललोय आपाकडं.
होय, आपा उभे इथं बसले तर
शेण आहे आपा, म्हातारे आपा आले.
म्हातारे आपा आलेत का? बर बर, या भेटून मग. चला मी करते व्हिडिओला इथं चेंड आता.
शंभो.
मामाला लावते का आता लिपस्टिक?
नाही.
मला नको, मला नको बाबा, मला नको. वहिनीला, दाजाला. हा.
गोड्याला गोड्याला.
कसली बावली घेतली?